Rotary Club of Kolhapur Midtown आणि फोटोग्राफर्स असोसिएशनच्या वतीनं जागतिक छायाचित्र दिनानिमित्त सतरा ते एकोणीस ऑगस्ट या कालावधीत छायाचित्र प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. तसंच हेरिटेज Kolhapur आणि निसर्ग या विषयांवर छायाचित्र स्पर्धा आयोजित केली आहे. रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. Rotary Club of Kolhapur Midtown, photographers association आणि Kolhapur क्रिएटर ग्रुप यांच्या वतीनं सतरा ते एकोणीस ऑगस्ट या कालावधीत छायाचित्र प्रदर्शन भरवण्यात येणार आहे, अशी माहिती रोटरी क्लब ऑफ मिडटाऊनच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी पत्रकार परिषदेत दिली. जागतिक छायाचित्र दिनानिमित्त हेरिटेज Kolhapur आणि निसर्ग या विषयांवर ही स्पर्धा होईल. दोन गटात होणाऱ्या स्पर्धेत कॅमेऱ्याच्या माध्यमातून काढलेले फोटो आणि मोबाईलच्या साहाय्यानं काढलेल्या फोटोंचा समावेश असणार आहे. छायाचित्राच्या मागे स्पर्धकाचं नाव, मोबाईल नंबर आणि कॅमेरा किंवा मोबाईलचा मॉडेल नंबर लिहायचा आहे. सन दोन हजार तेवीस आणि चोवीस या वर्षात Kolhapur जिल्ह्यातील फोटोग्राफर्सनी काढलेली Kolhapur जिल्ह्यातली छायाचित्र स्पर्धेत स्वीकारली जातील. छायाचित्र जमा करण्याची मुदत दहा ऑगस्टपर्यंत आहे, तर सतरा ऑगस्ट रोजी छायाचित्र प्रदर्शनाचा शुभारंभ होईल. कॅमेरा विभागातील पहिल्या क्रमांकाच्या विजेत्याला पाच हजार एक रुपये, ट्रॉफी आणि सन्मानपत्र दिलं जाईल. दुसऱ्या क्रमांकासाठी तीन हजार एक रुपये आणि तिसऱ्या क्रमांकासाठी दोन हजार एक रुपये बक्षीस आहे. शिवाय उत्तेजनार्थ दोन विजेत्यांना प्रत्येकी एक हजार एक रुपयांचं बक्षीस दिलं जाईल. मोबाईल विभागातील पहिल्या क्रमांकासाठी तीन हजार एक, दुसऱ्या क्रमांकासाठी दोन हजार एक आणि तिसऱ्या क्रमांकाला एक हजार एक तसंच उत्तेजनार्थ पाचशे एक रुपयांची दोन बक्षिसं आहेत, अशी माहिती देण्यात आली. पत्रकार परिषदेला रोटरी मिडटाऊनच्या उपाध्यक्षा doctor Meera Kulkarni, secretary B S Shimpukde, photographer असोसिएशनचे अनिल वेल्हाळ, संजय जोशी, संजीव देवरुखकर, विनोद चव्हाण आणि सर्वेश देवरुखकर उपस्थित होते. छायाचित्र जमा करण्याची ठिकाणं याप्रमाणे आहेत. सर्वेश फोटोग्राफिक्स, देवेज्ञ बोर्डिंगसमोर, मंगळवार पेठ. बालाजी फोटो स्टुडिओ, महालक्ष्मी चेंबर्स, मध्यवर्ती बसस्थानक. उत्सव फोटो स्टुडिओ, राजारामपुरी सहावी गल्ली. अरिहंत फोटो स्टुडिओ, कळंबा आणि हर्ष ग्राफिक्स अँड व्हिडिओज, शाहूपुरी चौथी गल्ली.